नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमध्ये ओबीसी समाजाचे साखळी उपोषण, मराठा जातीचा ओबीसी वर्गात समावेश करण्यात येऊ नये तसेच सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये यासाठी कल्याण तहसीलदार कार्यालयाबाहेर साखळी उपोषण करण्यात आले आहे. आपण पाहिले राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणावरून आपल्या मागण्यासह मोठे आंदोलन उभे राहिले.
मराठा हे ओबीसीच असल्यामुळे आम्हाला आरक्षण मिळाले पाहिजे तसेच इतर मागण्याही असतील तशी ही मागणी अनेक वर्षापासूनची असून मराठवाड्यातील मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येऊन आझाद मैदानावर 6 दिवस आमरण उपोषण केले. त्याची प्रचिती म्हणजे राज्य सरकार प्रचंड अडचणीत सापडले असताना सरकारची मराठा आरक्षण उपसमितीने मनोज जरांगे पाटील यांची उपोषणस्थळी भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्या. परंतु आता त्याला राज्यातील ओबीसी समाजाचा प्रचंड विरोध होत असून सरकार विरुद्ध ठिकठिकाणी आपल्या मागण्यांसह ओबीसी बांधवांचे साखळी उपोषण होताना दिसत आहे. अशातच कल्याणमध्ये ओबीसी समाजाचे साखळी उपोषण चालू असून मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये तसेच सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये अशा आग्रही मागण्या कल्याणमध्ये ओबीसी बांधवांच्या उपस्थित करण्यात आल्या असून त्यावर ओबीसी पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यावेळी उपोषणकर्त्यांनी सांगितले, मराठा समाजाचे जे आझाद मैदानावर उपोषण चालू होते तेथे सरकारने शब्दांचा खेळ करून ओबीसींना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे ओबीसी जागे झाले आणि सरकार आपली कुठेतरी फसवणूक करतंय. त्यामुळे ठाणे जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्हे यांच्या लक्षात आले आहे. त्यामुळे तहसीलदार, कलेक्टर ऑफिस या सर्व ठिकाणी ओबीसींचे साखळी उपोषण सुरू आहे. ज्या समाजाची मागणी होती आम्हाला ओबीसीमध्ये समाविष्ट करा, त्यांनी उघड असे काही भाष्य केले नाही का त्यांना जे लिखाण केले आहे ते गुप्ता आणि फसवे आहे. त्यामुळे आमच्या ओबीसींचा त्यांना विरोध आहे. आम्ही रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देणे अधिक गरजेचे आहे. अन्यथा जसा गणपती सणामध्ये मराठा समाजाने जो हौदस घातलाय तसे नवरात्र सणानिमित्त ओबीसी हौदस घालू शकतात अशा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया येत असून मराठा समाजाविरुद्ध ओबीसी समाज असे चित्र स्पष्ट दिसत असताना सरकार येत्या काळात कशा प्रकारे भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ओबीसी समाज हा इतके दिवस शांत होता, त्याला कारण असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब व दोन मुख्यमंत्री शिंदे व पवार हे लोकांना वेळोवेळी सांगत आहेत की ओबीसीमधून आम्ही दुसऱ्या समाजाला आरक्षण देणार नाही, परंतु यांनी शब्दांचा खेळ करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व त्यांचे सहकारी यांनी ओबीसी समाजाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना असं वाटतं की ओबीसीना हे कळलेलं नाही, परंतु ओबीसीना सर्व या गनिमी काव्याची जाण झालेली आहे. त्याच्यामुळे सर्व ओबीसी शांत बसलेला ओबीसी सरकारमुळे जागा झालेला आहे. याचे कारण मराठा समाजाचे जे आंदोलन सुरू होते, हे आंदोलन आम्हाला तर वाटतं सरकारनी त्यांना एक प्रायोजित केलं होतं. त्याच्यामुळे भर गणपतीच्या सणामध्ये मुंबईमध्ये जो मराठा समाजाने हैदोस घातला हा सरकार स्पॉन्सर केलेला आहे. त्याचा अनुभव आपण वेळोवेळी पत्रामधून, टीव्हीमधून व बातम्यांमधून समजलेला आहे. ओबीसी समाजाने याकडे जर लक्ष नाही दिलं तर आज ओबीसी समाजाचे नुकसान होणार आहे. याचे कारण असे की 445 जो ओबीसी समाज आहे तो एक समाजामुळे आरक्षण देऊन एवढ्या जाती गणनेची किंवा जाती व्यवस्थेची आज कुचुंबना करत आहे. ही अशी जर सरकारने धोरण केले तर त्यांना काँग्रेस सरकारप्रमाणे यांनाही जावं लागेल. हे सरकार जर शब्दाचा खेळ करून ओबीसीची फसवणूक करत आहे, ही फसवणूक जास्त दिवस चालणार नाही. त्यांची पण जाण्याची घटका आलेली आहे अशी आज ओबीसीने आम्हाला वाटत आहे.
मुळात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेटच्या नावाने काढलेला GR हा सरकारने रद्द करावा आणि ओबीसीना जे आरक्षण आहे ते आरक्षण कायम ठेवावं. ओबीसीच्या आरक्षणामध्ये कोणत्याच नवीन जातींचा समावेश आता करू नये आणि यापूर्वी आम्हाला जे मिळालेलं राजकीय 27% आरक्षण आहे ते कायम ठेवावं, ही भूमिका आमची सगळ्यांची कायम आहे.
कल्याण तालुका ओबीसी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आज कल्याण तहसीलदारचे इथे साखळी उपोषण सुरू आहे. सरकारने जो GR काढलाय डुप्लिकेट, तो GR हा ओबीसीवर अन्यायकारक आहे. त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण सरकार देऊ पाहत होतं, पण त्या काळात तो त्यावेळेस जो उच्चवर्णीय मराठा समाज होता त्यांनी तो आरक्षण घेतलं नाही. आमच्याकडे 1000 एकर जमीन आहे, 500 एकर जमीन आहे, मग आज तुम्हाला आरक्षण का पाहिजे? ओबीसी समाजामध्ये आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचं घुसखोरी आम्ही करून देणार नाही, कारण की छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कष्टाने घामाने त्यांनी त्यावेळेस कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय, संघर्ष करून आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. हे आरक्षणासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही आरक्षण जाऊ देणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.